पोलीस ठाणे हद्दीमध्ये आधारवाडी जेल या ठिकाणी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास डोंबिवली येथे राहणारा प्रेम बर्डे आणि दुसरा आरोपी अविनाश जाधव हे दोन व्यक्ती जेलमधील अटकेत असलेला आरोपी संकेत उदय दळवी याला औषध देण्याकरिता गेले होते. औषधाच्या बहाण्याने त्यांनी आतमध्ये बाटलीमध्ये कायमचूर्णची बाटली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी गांजा पुरवठा केला आणि ते संशय आल्याने जेलचे गेटवरील अंमलदारांनी ते चेक केला, पाहणी केली आणि त्यामध्ये गांजा मिळून आलेला आहे आणि सदरबाबत ताब्यात सदर गांजा ताब्यात घेऊन जप्त करण्यात आलेला आहे आणि खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस त्याचा तपास करीत आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.